चंद्रपूर शहरातील स्वच्छता आणि व्यवस्थापनाच्या कामात झालेल्या ढिलाईवर नाराजी व्यक्त करत आमदार किशोर जोरगेवार यांनी महापालिका प्रशासनाला विशेष मोहीम राबवून पंधरा दिवसांच्या आत शहर स्वच्छ करण्याचे आदेश दिले आहेत. महापालिकेच्या हिराई सभागृहात आयोजित बैठकीत त्यांनी अधिकाऱ्यांसमोर स्वच्छतेशी संबंधित समस्या मांडत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. शहरातील विविध विषयांना घेऊन चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या हिराई सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत बोलताना आमदार किशोर जोरगेवार म्हणाले की माजी नगरसेवकांच्या अनेक तक्रारी प्राप्त होत आहेत. शहरातील नालेसफाई व्यवस्थित होत नाही, कचऱ्याचे ढिगारे उचलले जात नाहीत आणि कंत्राटदारांचा हलगर्जीपणा वाढत चालला आहे. त्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ही स्थिती बदलण्यासाठी माजी नगरसेवकांच्या सहकार्याने एकत्रित काम करणे गरजेचे आहे. नागरिकांच्या आरोग्याशी कोणतीही तडजोड खपवून घेतली जाणार नाही. मला शहर स्वच्छ पाहिजे ही मोहीम पंधरा दिवसांच्या आत पूर्ण झाली पाहिजे. तसेच कंत्राटदारांच्या हलगर्जीपणाबाबत कारवाई करून जबाबदारी निश्चित करा, असेही ते म्हणालेत. यावेळी मनपा आयुक्त विपिन पालिवाल, अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील, सहाय्यक आयुक्त अक्षय गडलिंग, संतोष गर्गेलवार, शहर अभियंता विजय बोरीकर, कार्यकारी अभियंता रवींद्र हजारे यांची उपस्थिती होती.
महानगरपालिकेमध्ये आज आम्ही नागरी सुविधांच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्याची एक बैठक घेतली, ज्यामध्ये रस्त्याची सफाई असेल, नाली सफाई असेल, घंटागाडीचे विषयीच होते, पाण्याचा जो पुरवठा आहे, पाणी पुरवठा तो सुरळीत करणे, दिवाबत्ती असेल आणि एकंदरच महानगरपालिकेच्या द्वारे जे प्रकल्प सुरू आहेत, जे काम सुरू आहे त्याचा एक आढावा घेणे. कारण की आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी महानगरपालिकेची लोकल बॉडी नाही आणि लोकल बॉडी नसल्यामुळे या ठिकाणी अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. नागरिकांच्या या प्रचाराच्या दरम्यान त्या तक्रारी सगळ्या लक्षात घेत त्या सर्व तक्रारींचा एकत्रितपणे निपटारा करण्यासाठी, ज्या ज्या समस्या आहेत त्याला सोडवण्यासाठी आणि भविष्यामध्ये आपल्याला काय करता येईल याचं नियोजन करण्यासाठी आजची महानगरपालिकेच्या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. त्यामध्ये अनेक सकारात्मक चर्चा झाली आणि पुढच्या काळामध्ये निर्णय होऊन एक शहर हे स्वच्छ सुंदर कसं होईल या दृष्टिकोनातून नियोजन या ठिकाणी करण्यात आले.